नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांनी जल्लोष केला. उच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटी नियम बदलले, आता मोठ्या प्रमाणात पेमेंट शक्य, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, हायकोर्टाच्या अलीकडच्या निकालामुळे देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना खूप आनंद झाला आहे. एका ऐतिहासिक निर्णयात न्यायालयाने ग्रॅच्युइटी नियमामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. या बदलाचा अर्थ काय आहे, कोण पात्र आहे आणि त्याचा तुमच्या आर्थिक भविष्यावर कसा परिणाम होईल, याबद्दल आपण अधिक खोलवर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण बघूया ग्रॅच्युइटी नियमामध्ये बदल. ग्रॅच्युइटी म्हणजे काय आणि ते का महत्त्वाचे आहे. ग्रॅच्युइटी ही नियोक्त्यांकडून कर्मचाऱ्यांना त्यांच्या दीर्घकालीन सेवेबद्दल कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून दिले जाणारे एक रकमी पेमेंट आहे. हे पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी कायदा एकोणीसशे बहात्तर द्वारे नियंत्रित केले जाते आणि निवृत्ती, राजीनामा किंवा मृत्यूनंतर देय असते. ग्रॅच्युइटी का महत्त्वाची आहे याची प्रमुख कारणे पहा मित्रांनो. पहिला आहे निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. दुसरा आहे दीर्घकालीन निष्ठेसाठी बक्षीस म्हणून काम करते. त्यानंतर आहे निवृत्तीनंतरचा खर्च भागवण्यास मदत करते. पुढचा आहे एका विशिष्ट मर्यादेपर्यंत करमुक्त आणि शेवटचा आहे कर्मचाऱ्यांना नोकरीत जास्त काळ राहण्यास प्रोत्साहित करते. उच्च न्यायालयाने काय म्हटले आहे निकालातील प्रमुख मुद्दे ते आपण बघणार आहोत मित्रांनो. उच्च न्यायालयाचा निर्णय ग्रॅच्युइटी पेमेंट अधिक कर्मचाऱ्यांसाठी अनुकूल करण्यावर केंद्रित आहे. येथे मुख्य ठळक मुद्दे आहेत. पहिला आहे ग्रॅच्युइटी गणनेत आता डी ए म्हणजे महागाई भत्ता, एच आर ए म्हणजे घडवारे भत्ता आणि बोनस सारखे भत्ते समाविष्ट असतील. कमाल ग्रॅच्युइटी पेमेंटची कमाल मर्यादा वाढवण्यात आली आहे. खाजगी कंपन्यांनी विलंब न करता सुधारित नियमांचे पालन केले पाहिजे. कंट्राक्टी किंवा तात्पुरत्या पदावर एक वर्षापेक्षा जास्त काळ सेवा देणारे कर्मचारी देखील पात्र आहेत. विशिष्ट कट ऑफ तारखेनंतर राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांसाठी वाढीव पूर्वलक्षी फायदे. याचा कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होईल पहा मित्रांनो. नवीन ग्रॅच्युइटी नियमांचा मोठा सकारात्मक परिणाम होणार आहे. यामध्ये आता कर्मचाऱ्यांना राजीनामा किंवा निवृत्तीनंतर जास्त ग्रॅच्युइटी मिळण्याची अपेक्षा करता येईल. निवृत्तीनंतरच्या आयुष्यातील आर्थिक भार बराच कमी होईल. अल्पकालीन करारावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही याचा फायदा होईल. ग्रॅच्युइटीच्या पैशाचे जलद वितरण केल्यास चांगली तरलता मिळेल. पगाराच्या घटकाचा आधार विस्तृत असल्याने ग्रॅच्युइटीच्या रकमेत लक्षणीय वाढ होईल. नवीन ग्रॅच्युइटी नियमानुसार पात्रता आणि निकष काय आहे पहा मित्रांनो.
वाढीव ग्रॅच्युटी लाभासाठी पात्र होण्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी किमान एक वर्ष सतत सेवा पूर्ण केलेली असावी. D H R A bonus इत्यादी पगारांचे घटक काढत असणे आवश्यक आहे. राजीनामा, निवृत्ती, अपंगत्व किंवा मृत्यू हे बाहेर पडण्याचे कारण असले पाहिजे. सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रातील कर्मचारी पात्र आहेत. सरकारी कराराअंतर्गत असलेल्या संस्थांसाठी विशिष्ट नियम लागू होऊ शकतात. तुमची नवीन ग्रॅच्युटी रक्कम कशी मोजायची तेही पहा मित्रांनो. तुम्ही सूत्र वापरून तुमची अपेक्षित ग्रॅच्युटी मोजू शकतात. यासाठी सूत्र आहे शेवटचा काढलेला पगार गुणिला काम केलेल्या वर्षाची संख्या गुणिला पंधरा भागीला सव्वीस. तथापि नवीन नियम बदलल्यानंतर शेवटच्या काढलेल्या पगारात आता basic plus D A plus H R A plus bonus समाविष्ट असेल. ग्रॅच्युटीची कमाल मर्यादा ही वीस लाखावरून तीस लाखापर्यंत वाढवण्याची अपेक्षा आहे. नवीन नियमानुसार ग्रॅच्युटीचा दावा करण्यासाठी पायऱ्या कोणत्या आहेत पहा मित्रांनो. तुमची ग्रॅच्युटी सहजतेने मिळवण्यासाठी या चरणांचे अनुसरण करा. तुमच्या नियुक्त्याला तीस दिवसांच्या आत फॉर्म एक ग्रॅच्युटी क्लेम फॉर्म सबमिट करा. नियुक्त्याने पंधरा दिवसाच्या आत पैसे पोहोचवावेत आणि तीस दिवसाच्या आत पैसे द्यावेत. विलंब झाल्यास नियुक्त्यांकडून व्याज भरावे लागेल. वादांसाठी कर्मचारी पेमेंट ऑफ ग्रॅच्युटी कायद्याअंतर्गत नियंत्रण प्राधिकरणाकडे संपर्क साधू शकतात. कर्मचाऱ्यांनी आता काय करावे? मित्रांनो, नवीन ग्रॅच्युटी नियमांचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी सर्व भत्ते योग्यरित्या समाविष्ट केले आहेत का ते पाहण्यासाठी तुमच्या पगाराच्या रचनेचा आढावा घ्या. कॉन्ट्रॅक्टी नोकऱ्यांसह सेवा सर्व सेवा कालावधीची नोंद ठेवा. उच्च ग्रॅच्युटी पेमेंट लक्षात घेऊन तुमच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक नियोजन करा. जर तुम्ही लवकरच निवृत्त होत असाल तर तुम्ही पूर्वलक्षी लाभांसाठी पात्र आहात का ते तपासा. ग्रॅच्युटी नियमामध्ये सुधारणा करण्याचा उच्च न्यायालयाचा निर्णय हा देशभरातील कर्मचाऱ्यांसाठी खरोखरच एक ऐतिहासिक विजय आहे. अधिक पगार घटक समाविष्ट करून आणि किमान कमाल पात्रता कालावधी कमी करून नवीन नियम हे सुनिश्चित करतात की कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेच्या वर्षासाठी ज्यांना ते योग्य आहे ते मिळेल. उच्च ग्रॅच्युटी पेमेंटमुळे निसंशयपणे लाखो कर्मचाऱ्यांची, विशेषतः निवृत्तीच्या जवळ असलेल्या कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षितता सुधारेल. तथापि कर्मचाऱ्यांनी सक्रिय राहावे, नवीन नियम समजून घ्यावेत, त्यांच्या संभाव्य फायद्यांची गणना करावी आणि जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी त्यांचे दावे योग्यरित्या दाखल करावेत. उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अचूक अंमलबजावणी पुढील सरकारी सूचनांवर अवलंबून बदलू शकते. कर्मचाऱ्यांना संस्थेच्या विशिष्ट अद्यतनासाठी त्यांच्या मानव संसाधन विभाग किंवा कायदेशीर सल्लागारांशी संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात येत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.